हदगाव हिमायतनगर तालुक्याच्या ठिकाणी सुमारे 65 ते 70 वर्षांपासून विधानसभेमध्ये राजकीय पुढारी मातंग समाजाला राजकीय, सामाजिक तसेच आर्थिक योजनेपासून कोसो दूर ठेवण्याचं काम केल्याने तामसा या ठिकाणी मातंग समाजाच्या झालेल्या आत्मचिंतन बैठकीत येणाऱ्या काळामध्ये मातंग समाज एक संघ राहणार असून या ठिकाणी मातंग समाजातील सामाजिक विविध संघटनेची वज्रमूठ झाली असून येणाऱ्या भविष्यकाळामध्ये येथील वयस्थे विरुद्ध एल्गार काढण्यात येणार असल्याची माहिती मातंग बांधव यांनी तामसा येथे घेतलेल्या बैठकीमध्ये घोषणा केली आहे. हदगाव हिमायतनगर विधानसभा क्षेत्रामध्ये सुमारे 75 वर्षांपासून मातंग समाज राजकीय क्षेत्रामध्ये उपेक्षित असून सामाजिक आर्थिकदृष्ट्या त्यांचा विकास झालेला नाही. अनुसूचित जातीमध्ये आरक्षण असून समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहामध्ये ग्रामीण भागातील मातंग विद्यार्थ्यांना शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही. त्यामुळे मातंग समाज शिक्षणापासून दूर आहे. यामुळेच समाजामध्ये शिक्षणाचा अभाव निर्माण होऊन प्रगती झालेली नाही, असा आरोप करत मातंग समाजाच्या सामाजिक विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी रोष व्यक्त केला. या ठिकाणी घेण्यात आलेल्या मातंग समाजाच्या बैठकीच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किशन कांबळे, भाजपा नेते हे होते, तर प्रमुख वक्ते गुणवंत काळे, लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ महासचिव तसेच VM Shirsat, Lahuji tiger फोर्सचे संस्थापक अध्यक्ष हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून संतोष वाघमारे, पांडुरंग गाडगे, संतोष हातवेगळे, आनंद कांबळे माजी नगरसेवक यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. तसेच या ठिकाणी हदगाव शहरामध्ये भविष्यकाळात सर्वात मोठी मातंग परिषद घेण्याची घोषणा करण्यात आली असून पुढील राजकीय भूमिका मातंग समाज ठरवणार असल्याचं या बैठकीत सांगण्यात आलंय. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon.